नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली मिरची. त्यासाठी मी इथे मिरची कट करून घेत आहे. एकदम मधोमध कट करायची आहे अशी, वाटलंच तर यामधलं बी पण तुम्ही काढू शकता. तर अशाच मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण इथे त्याच्यासाठी मसाल्याची तयारी करून घेऊया. तर हा मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते छान असं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्तही भाजायचे नाहीत, थोडेसेच भाजून घ्यायचे. आता मी इथे एका प्लेटमध्ये हे काढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. थोडंसं अर्धी वाटी घेतलेलं आहे मी. ते छान असं आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही. तर पाहू शकता इथं लालसर रंग आलेला आहे आपल्या पिठाला, असंच भाजायचं आहे. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये दहा बारा लसणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत आणि हे छान मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी मिक्सरला बारीक केलेलं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे आपण भाजलेलं बेसन पीठ घातलं आहे. आता नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मसाला थोडासा ओलसर करून घेतलेला आहे. तुम्ही असाच मिक्स करून कोरडाही वापरू शकतात, पण तो मसाला आपला जेव्हा आपण मिरची तेलात भाजतो त्यावेळेस पूर्ण बाहेर पडतो, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडासा ओलसर करून घेतलेला आहे. त्यामुळे आपलं हे मिश्रण मिरचीच्या बाहेर येत नाही. तर इथे मी आता मिरचीमध्ये हे मसाला भरून घेत आहे. इथे मी चमच्यानेच भरलेला आहे. तर पाहू शकता असा आपल्याला इथे मसाला भरून घ्यायचा आहे. त्या मिरचीमध्ये आपल्याला जेवढा मसाला बसवता येईल एवढा पूर्ण मिरची भरून मसाला इथे भरायचा आहे. आपण हा मसाला ओला केल्यामुळे मिरचीच्या बाहेर मसाला आपला पडत नाही. तर अशाच आता इथे मी सर्व मिरचीमध्ये मसाला घालून घेणार आहे.
तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि अशी मिरची जर घरात आपण केली तर लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तर बघा इथे मी पूर्ण आता मसाला इथे मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. तर चला मग आता आपण इथे सुरुवात करू. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि आता ह्या पूर्ण मिरच्या मी इथे तेलामध्ये टाकणार आहे. तेल जास्तही घालायचं नाही, जास्त तेल लागत नाही मिरची आपल्याला तळून घ्यायला. तेल थोडंसंच टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे एकदा हलवून घ्यायचे आहेत. मी गॅस थोडासा लो मीडियमवरच ठेवलेला आहे, जास्त गॅस फुल करून घ्यायचा नाही आपल्याला, त्यामुळे आपल्या मिरच्या इथे चिटकतात खाली त्याच्यामुळे. आता याच्यावर मी परत एक चमचा तेल घातलेला आहे आणि याच्यावर मी असंच एक दोन मिनिटे कमी गॅ लो मीडियमवर ताट झाकून ठेवलेलं आहे. तर इथे पाहू शकतात आपल्या मिरच्यांना छान असा रंगही आलेला आहे आणि छान मस्त अशा भाजत आहेत. आता परत इथे मी आणखी एक मिनिट इथे ताट झाकून ठेवणार आहे मी असंच. आता एक मिनिट झाल्यानंतर बघू शकता किती छान अशा आपल्या इथे ही भरलेली मिरची तळलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाण्याचा थोडासा शिडका टाकलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं आणि परत आता याच्यावरती एक मिनिट मी इथे ताट ठेवून झाकून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपली भरलेली चमचमीत अशी मिरची तयार झालेली आहे. तर व्हिडिओ जर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.